नमस्कार, मी येरसनवार नागेश शिवराम, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय कुंटूर. गेल्या सलग दोन दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे आपल्या भागामध्ये गोदावरी नदी ही दुथडी भरून वाहत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून बॅकवॉटर आपल्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे. त्या बॅकवॉटरचा व वरील सततधार होत असलेल्या पावसाचा आपल्या भागामध्ये विविध शेतामध्ये व घरामध्ये सखल भागामध्ये पाणी साचल्यामुळे आपल्याला बऱ्याच परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. त्यास प्रशासन, तहसील कार्यालय आपलं नायगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सज्ज आहोतच. तरी खबरदारीचा उपाय म्हणून गरज भासेल तरच आपण आपल्या घराच्या बाहेर पडावे. आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने जर काही सुविधा हवी असेल, आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी त्यांची सुविधा उपलब्ध आहे. याही उपर आपल्या घरांची जर पडझड वगैरे होत असेल, घरामध्ये पाणी शिरलं असेल तर आपली खबरदारीचा उपाय म्हणून ग्रामपंचायत कार्यालय कुंटूरच्या वतीने जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी तात्पुरते स्थलांतराचा कॅम्प आपण आयोजन करीत आहोत. तरी ज्यांना गरज भासेल असे या सर्वांनी ग्रामपंचायतशी संपर्क साधावा व आपले पशुधन, इतर जे कोणत्याही गोष्टी पाळीव प्राणी असतील यांची सुरक्षितता व आपली स्वतःची प्रथम सुरक्षितता आपण बाळगावी. या वतीने मी ग्रामपंचायत कार्यालय कुंटूरच्या वतीने पुनश्च एकदा आपणा सर्व गावकऱ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.